राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 11 जुलै 2025. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला 4280 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो, पेमेंट 6 दिवसांनी जर पाहिजे असेल, सोयाबीनला 4330 रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. ते मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील मित्रांनो.